महाराष्ट्रातील राजकीय चित्रात अनेक छोटे मोठे पक्ष सक्रिय आहेत, पण निवडणुकीत उमेदवार उभा करणे ही राजकीय पक्षासाठीची प्राथमिक अट मानली जाते. मात्र 2019 नंतर झालेल्या लोकसभा, विधानसभा तसेच पोटनिवडणुकांमध्ये तब्बल 44 राजकीय पक्षांनी एकही उमेदवार न उभा केल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या नजरेत आलंय. नेमके ते पक्ष कोणते आहेत तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भारतीय निवडणूक आयोगाकडून एक भूमिका घेण्यात आली आहे की पक्षांच्या नोंदणीवर पुनर्विचार करण्याचा निर्णय आयोगाकडून घेण्यात आलाय. निवडणूक न लढवणाऱ्या आणि सक्रियता न दाखवणाऱ्या पक्षांची नोंदणी रद्द करण्याचा विचार सध्या सुरू आहे. आयोगाने स्पष्ट केलं आहे की प्रत्येक पक्षाने आपल्या नोंदणीच्या अटी या पूर्ण करणं बंधनकारक असणार आहे. याशिवाय ज्यांना नोटीस मिळाली आहे ते पक्ष नेमके कोणते आहेत ते पाहूया. आम जनता पार्टी, अखंड भारतीय आवाज, अखिल भारतीय जनहित पार्टी, अखिल भारतीय लोकाधिकार पार्टी, ऑल इंडिया क्रांतिकारी काँग्रेस, बहुजन रिपब्लिकन एकता मंच, भारत जनसंग्राम पार्टी, भारत उदय मिशन, भारतीय परिवर्तन काँग्रेस अशा पक्षांसह एकूण 44 पक्षांची यादी आयोगाने तयार केली आहे. सुनावणीची तारीख कोणती, तर या सर्व पक्षांना आपली बाजू मांडण्यासाठी 10 आणि 11 सप्टेंबर 2025 मध्ये मुंबईत मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांसमोर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. या सुनावणीनंतर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. आगामी निवडणुकांवर याचा कोणता परिणाम होणार आहे का, तर महाराष्ट्रातील महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आता जवळ आल्यात. अशा वेळी आयोगाने उचललेले हे पाऊल अनेक लहान पक्षांसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. नोटीस बजावलेल्या पक्षांना आता सक्रियता दाखवावी लागणार आहे, अन्यथा त्यांच्या नोंदणी रद्द होण्याचा धोका सुद्धा उद्भवू शकतो. तर सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तोंडावर आलेल्या आहेत आणि त्यामध्ये आता एक मोठा प्रश्न निर्माण होतोय की आता हे पक्ष आयोगासमोर नेमका काय खुलासा करतात आणि आयोग तो स्वीकारतो का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आयोगाचं समाधान न झाल्यास संबंधित पक्षांची राजकीय अस्तित्व टिकवणं त्यांच्यासाठी कठीण सुद्धा होऊ शकणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या असताना निवडणूक आयोगाकडून घेतलेली ही भूमिका कितपत योग्य आहे, याबद्दल तुमचं मत काय आहे? याशिवाय निवडणूक आयोगाच्या या भूमिकेमुळे आता ते राजकीय पक्ष काही त्यांचं मत मांडतात का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर याबद्दलची तुमची जी काही मतं असतील ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.